काँग्रेसचा राष्ट्रीय पातळीवरचा एकमेव अजेंडा आहे तो म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक मुद्द्याला विरोध करायचा आणि या विरोधाच्यासाठी मिळेल त्याच्याकडून समर्थन घ्यायचं. MUMBAI मध्ये काँग्रेसच्या नेतृत्वानं याच निमित्तानं की काय कदाचित मुद्दा आधारित ठाकरेंचं नेतृत्व स्वीकारलेलं दिसतं आहे. ठाकरेंच्या नेतृत्वात काँग्रेसनं आंदोलनात घेतलेला सहभाग हा चित्रामध्ये आपल्या समोर आहे. ठाकरेंच्या नेत्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना पार दाबून टाकलंय. आघाडीवर आहेत ते ठाकरेंचेच नेते आणि काँग्रेसचे नेते हे कसे बसे आंदोलनात पुढे येण्याच्यासाठी प्रयत्न करतायत. आजच्या घडीला सर्वाधिक खासदार महाराष्ट्रात काँग्रेसचे आहेत. असं असताना जनआंदोलनामध्ये ठाकरेंनी काँग्रेसची काय अवस्था करून टाकली आहे ते आपल्याला दिसत असेल. असं असताना विशेष म्हणजे राष्ट्रीय पक्ष असलेला काँग्रेस आणि या राष्ट्रीय पक्षाचा राज्य अध्यक्ष भाषिक मुद्द्यावर काय भूमिका घेत आहेत ते ऐका.
हिंदी ती तर आहेच चुकीची आणि ती रद्द करून राहणारच आहोत आपण, त्यात कुठलाही वाद नाही. ही आणि बंद ही रद्द करून ठेवल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. हा मराठी माणसांचा सगळ्यांचा संकल्प आहे. तो जिथे पोहोचायचा आहे तिथे तो पोहोचलेला आहे. त्यामुळे त्या रेखावारनी किती पण रेघोट्या मार भूमिका स्वीकारली तरी ते काही शक्य होणार नाही. त्यामुळे तो आपला हा आपला हा आवाज मराठी माणूस एकदा पेटला, एकदा अडला, एकदा नडला की तो कोणाचंच ऐकत नाही.